प्रतापसिंहनगरचे युवा नेते स्वप्निल गव्हाळे आणि रामा लंकेश्वर यांनी नामदार महेश शिंदे यांच्या उपस्थितीत महेश शिंदे गटात प्रवेश केला असून प्रतापसिंहनगरमध्ये माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना तसेच रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. महेश शिंदे यांनी युवा नेते स्वप्निल गव्हाळे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
दोन खोल्या दिलेल्या आहेत आणि दोन अंगणवाड्या सुद्धा मंजूर करून दिलेल्या आहेत. एक अंगणवाडी पूर्ण आहे आणि एक अंगणवाडीचं काम प्रारंभिक आहे. अ, तिसरं काम आपण गेल्या वर्षी अ, दुर्गादेवी बसती तेव्हा साहेबांकडं अ, म्हणजे सहज आपण बोललो की साहेब आपल्याला मंदिराचं कलर काम वगैरे करायचं आहे, तर साहेबांनी कसलाही विचार न करता म्हणजे दुसऱ्या सेकंदात एक लाख रुपयाची मदत साहेबांनी लगेच दिली. साहेबांचं एवढं चांगलं काम आहे. साहेब खूप विकास कामं करत आहेत. आपण सगळेजण साहेबाच्या पाठीमागे प्रामाणिकपणे उभे आहोत आणि इथून पुढे सुद्धा असं साहेबांच्या पाठीमागे उभं राहायचं आहे. साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये अ, कांतीलाल कांबळे असतील, दीपालीताई चव्हाण असतील, हे सुद्धा अतिशय चांगल्या प्रमाणे प्रतापसिंहनगरमध्ये विकास कामं करत आहेत. साहेब तुमच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे सुद्धा आम्हाला आणखी निधीची गरज आहे, आम्ही तुम्हाला सांगू, त्याची पूर्तता तुम्ही कराल. आणि एवढं बोलते आणि साहेबांनी वेळ दिल्याबद्दल साहेबांचं आभार मानते.
शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्वांना नतमस्तक होऊन आज या प्रतापसिंह नगरमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा जो कार्यक्रम या विभागाचे युवा कार्यकर्ते स्वप्निल गव्हाळे, राम रामा लंकेश्वर यांनी या विभागाचे नेते माझे सहकारी मित्र कांतीलाल कांबळे, माजी जिल्हा परिषद सदस्या मधुताई कांबळे, व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे ज्येष्ठ नेते भीमराव अण्णा लोखंडे, युवा नेते गणेशजी पालके, अशोकजी फरांदे, खेडचे उपसरपंच सुधीरजी काकडे, दीपालीताई चव्हाण, सुनीलदादा जाधव, संदीप झोंबाडे, युवा नेता विशाल शिंगटे, सुभाषजी आडागळे, भैयासाहेब ओहाळ, बंडा जाधव. आज ज्यांचे प्रवेश या ठिकाणी होणार ते अरुण भोसले, बाबू बाबूराव चौधरी आणि प्रतापसिंहनगर मधले सर्व महिला बंधू आणि भगिनींनो, राज्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांसारख्या एका सामान्य गोरगरीब कुटुंबातला एक मुख्यमंत्री, एक रिक्षावाला ते मुख्यमंत्री. एकनाथ शिंदे साहेब कुठं जन्मले आपल्या सगळ्यांना माहिती आहे का? कोयना नगरच्या दरे गावामध्ये जन्मले, एका छोट्या गावात जन्मले. वडील गिरणी कामगार, एक छोट्याशा खाचरामध्ये आजी आई शेती करणारे कुटुंब. त्या काळामध्ये वडिलांच्या पाठीमागे लागून मुंबईला गेले. पाचवीला मुंबईला गेले, मोलमजुरी केली. मोलमजुरी करत करत रिक्षा चालवायला सुरुवात केली. रिक्षावाल्याचा नगरसेवक झाले, नगरसेवकाचे आमदार झाले आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. त्या महाराष्ट्र राज्याच्या सामान्य जनतेच्या आशीर्वादानं मुख्यमंत्री झाले. आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचं जे राज्य सरकार आहे हे गोरगरीब सामान्यांचं शेतकरी. तुम्हाला माहिती आहे, या सरकारने अत्यंत कल्याणकारी योजना राबवायला सुरुवात केली. आजपर्यंत सगळेच नेते यायचे, तीस वर्ष आमच्याकडे नेते आले, प्रत्येक नेत्यानं या ठिकाणी फक्त गळा काढला. महिलांची उन्नती झाली पाहिजे, महिलांचं आर्थिक सक्षमीकरण झालं पाहिजे, महिलांना आर्थिक ताकद दिली पाहिजे, महिलांना संरक्षण दिलं पाहिजे, अशा पद्धतीच्या नुसत्या घोषणा केल्या. पण याच्या पूर्वीच्या तीस वर्षातल्या एकाही नेत्यानं महिलांना कधी एक रुपया दिला नाही. भलं झालं ते स्वतःच्या पोरीचं आणि बायकोच झालं, त्यांच्या कुटुंबाचं झालं, गोरगरीब जनतेचं झालं नाही.